H M Ghatmatha news.
Shri Santosh Naik यांना शैक्षणिक गौरव पुरस्कार. I S O मानांकन प्राप्त अगस्ती विद्यालय, अगस्ती नगर, ऐनवाडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली चे मुख्याध्यापक श्री संतोष तुकाराम नाईक यांना शिवसमर्थ प्रतिष्ठान पुणे यांचा सन दोन हजार चोवीस पंचवीसचा शैक्षणिक सेवा गौरव पुरस्कार एकोणनव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष श्रीपाल सबनीस सर यांच्या हस्ते शिवसमर्थ प्रतिष्ठान पुणेचे संस्थापक श्री शिवाजीराव खांडेकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि श्री अनिल गुंजाळ साहेब, शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद पुणे यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रीय सेवा दल कार्यालय पुणे येथे संपन्न झाला. श्री संतोष नाईक सर यांना या अगोदर शैक्षणिक क्षेत्रातील कृतिशील मुख्याध्यापक, आदर्श मुख्याध्यापक, सेकंडरी कोऑपरेटिव्ह बँक मुंबई यांचा कर्मवीर भाऊराव पाटील राज्यस्तरीय आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार असे जिल्हास्तरीय व राज्यस्तरीय जवळजवळ अकरा पुरस्काराने संबोधित करण्यात आले आहे. त्यांचे शैक्षणिक कार्य अतिशय चांगल्या पद्धतीने आणि नियोजनबद्ध पद्धतीने असल्यामुळे त्यांनी विद्यालयाला सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये I S O मानांकन प्राप्त केले. तसेच संत सोपान काका सहकारी बँक सासवड यांचा सांगली जिल्ह्यातील स्वच्छ सुंदर शाळा म्हणून प्रथम क्रमांक मिळवून दिला. तसेच मुख्यमंत्री स्वच्छ सुंदर शाळा अभियान सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये खानापूर तालुक्यात प्रथम क्रमांक, तसेच दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये मुख्यमंत्री स्वच्छ सुंदर शाळा अभियान सांगली जिल्ह्यातील प्रथम क्रमांकाचे विद्यालय म्हणून घोषित करण्यात आले. शुभाराजे फाउंडेशन बेवनूर यांच्या माध्यमातून सामाजिक शैक्षणिक कार्य तसेच शिक्षण सेवक सहकारी सोसायटी लिमिटेड सांगली यांचे व्हाईस चेअरमन यांचे माध्यमातून सहकारी असणारे कार्य, सांगली जिल्हा मुख्याध्यापक संघाचे कोषाध्यक्ष म्हणून एक आदर्श कार्य असे सर्व क्षेत्रामध्ये नाईक सरांचे कार्य खूपच कौतुकास्पद आहे. खानापूर तालुक्यातील डोंगरी भागातील विद्यार्थ्यांना आधुनिक सर्व सोयी नियुक्त अशा शैक्षणिक वातावरणामध्ये या विद्यालयाची वाटचाल संस्थेचे अध्यक्ष श्री बाळासाहेब जाधव भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. त्यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल संस्था अध्यक्ष श्री बाळासाहेब जाधव भाऊ, सर्व पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचेकडून अभिनंदन होत आहे.
H M Ghatmatha news.